आई माता उदो उदोच्या गजरात यल्लमा देवीच्या पवित्र यात्रेला डोणगाव येथे भक्तिभावाने आज सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या विविध जिल्ह्यातून आलेल्या हजारो भाविकांच्या उपस्थितीने गावातील वातावरण भक्तिमय झाले आहे. देवीच्या चरणी अर्पण केलेल्या श्रद्धेने, भक्तीने परिसर गजबजून गेला आहे. दोन दिवस चालणाऱ्या या यात्रेचा अनुभव भक्तांसाठी श्रद्धा, परंपरा आणि सांस्कृतिक सौंदर्याचा संगम ठरत असल्याचे मत गावकऱ्यांनी व्यक्त केले. यात्रेच्या पहिल्या दिवशी यल्लमा देवीच्या मूर्तीचा अभिषेक मोठ्या भक्तिभावाने पार पडला. त्यानंतर देवीस पारंपरिक नैवेद्य अर्पण करण्यात आला. यल्लमा देवीच्या पालखीचा छबिना संपूर्ण गावात काढण्यात आला. या प्रसंगी भाविकांच्या यल्लमा माता की जय, आई माता उदो उदो अशा जयघोषांनी परिसर दुमदुमून गेला. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये पारंपरिक लोकगीते सादर करण्यात येतात. त्याला पारंपरिक वाद्यांच्या सुरेल संगतीने अधिक रंगत येत असते. कार्यक्रमाने गावातील वातावरण भक्तिमय आणि उत्साहपूर्ण बनत असल्याचे भाविकांनी सांगितले. दुसऱ्या दिवशी मोती बांधायचा आणि पवित्र अग्निकुंडाचा म्हणजेच कीच कार्यक्रम पारंपरिक पद्धतीने पार पडतो. हे विधी यल्लमा देवीच्या यात्रेचा प्रमुख आकर्षण ठरत असल्याचे भाविकांनी सांगितले. तीन पिढ्यांपासून देवीची सेवा करणारे महापुजारी परशुराम पुजारी आणि किशोर पुजारी यांनी यात्रेच्या ऐतिहासिक परंपरांचे आणि यल्लमा देवीच्या अद्वितीय महात्म्याचे पट भक्तांपुढे उलगडताना यल्लमा आईच्या महतीने उपस्थितांच्या हृदयाला श्रद्धेचा नवा प्रकाश देत असल्याचे सांगितले. तसेच यात्रा म्हणजे भाविकांच्या श्रद्धेने भरलेले अंतःकरण आणि वातावरणातील आध्यात्मिक ऊर्जा यामुळे हा सोहळा प्रत्येकासाठी अविस्मरणीय असा असतो, असे मत महापुजारी परशुराम पुजारी आणि किशोर पुजारी यांनी मांडले.
काय असतो, ज्या टायमाला यल्लमा देवीला जमनाग्नीनं जे काही त्रास दिला तो अग्नीतून जशी गेल्याशिवाय मला तुझं तुझं देव पण करणार नाही, म्हणून यल्लमा देवीला अग्नीला गेल्याशिवाय जमदग्नी ऋषीनं त्याचं सत्व पाहिल्याशिवाय राहणार नाही, म्हणून त्याला देवीला खिचत नाही, अग्नी तर मला येऊन दाखव, म्हणून या ठिकाणी अग्नी यल्लमा जशी देवी जाती त्याप्रमाणे अग्नी होम किचचा हे नियम आहे, म्हणून हे किच हा आपला त्या प्रकारे करतो.
किती किती पुजारी अग्नीतून?
अग्नीतून या ठिकाणी आमचे फक्त दोन पुजारी जाते, परशुराम पुजारी आणि किशोर पुजारी. पारंपरिक पहिले म्हणजे आमचे आजोबा जात होते, माझे वडील जात होते, माझे भाऊ जात होते, भावाच्या माघारी किशोर जाधव हे आता जाते. आता उद्या सुद्धा आम्ही दोघंच जाणार आहे. आणि ही जी यात्रा आहे मोठ्या संख्येनं भक्त लोकांनी या ठिकाणी उपस्थित राहून शोभा वाढवली आणि असंच शोभा वाढवावी असं पुजाऱ्याचे सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे.
आणि दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणात ही जत्रा भरते. खूप दूरदूरून भाविक लोक येतात. मुंबई, पुणे, महाराष्ट्रातून, असंख्य महाराष्ट्रातून या ठिकाणी भाविक लोक येतात. हे खूप श्रद्धेचं ठिकाण आहे.
हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजाला पावणारी ही देवी आहे. त्यामुळं ह्या देवीचं महात्म्य खूप मोठं आहे आणि प-, प्रत्येकाला ही देवी मनापासून पावते. त्यामुळे लोकांची खूप मोठी श्रद्धा आहे. आणि साधारणतः, अ, एक साठ वर्षापासून ही आमची परंपरा आहे. विजापूरवरून मानाची फुलं येतात आणि ती देवीला अर्पण केली जातात. साधारणतः दोन दिवसाचा आपला उपक्रम असतो. पहिल्या दिवशी फुलाचा आणि नैवेद्याचा कार्यक्रम असतो, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी किचचा कार्यक्रम असतो आणि आपली जत्रा संपन्न होते आणि त्याच्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात येतो. आपल्या डोणगाव पंचक्रोशीमध्ये ह्या जत्रेचं खूप मोठं महत्त्व आहे. खूप दूरदूरून लोक येतात आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये जत्रा साजरी होते. त्याच्यामुळं गावकऱ्यांचा खूप मोठा प्रतिसाद असतो, पोलीस प्रशासनाचं खूप मोठं सहकार्य असतं. आणि आत्ता जे तुम्ही कौतुक केलं सर आमचं, की खरंच, अ, तुम्ही यंत्रणा खूप चांगली लावता, हे श्रेय आमचं एकट्याचं नाही आहे. त्यासाठी पूर्ण गावकरी, पोलीस बांधव आणि आमच्या मंडळाचे जे काही सहकारी आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.